आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना होऊन जवळपास आता 25 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि पक्षाने रौप्य महोत्सव गाठलेला आहे. एका अर्थानं आपला पक्ष 25 वर्षाचा झालेला आहे, म्हणजे ऐन तारुण्यामध्ये म्हणजे आलेला आहे. आता त्याचा सळसळता उत्साहाचा, ताकदीचा उपयोग राज्याच्या, देशाच्या विकासाच्या, सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी आपल्याला सगळ्यांना करायचा आहे. परवा मला प्रफुल्लभाई पण म्हणले, अजित, एकदा ह्या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यामध्ये एखाद्या शनिवारी, शनिवारीच ना, शुक्रवारी किंवा शनिवारी नॉर्थची जी राज्य आहेत, जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आहे, त्या पक्षाचे आमदार आहेत, अशा ठिकाणी आपण आम्ही जाणार आहोत आणि तिथल्या सगळ्या आपल्या पक्षाच्या सहकाऱ्यांना बोलून त्यामध्ये आम्ही त्यांच्याशी चर्चा विनिमय करणार आहोत की त्यांनाही असं वाटतं कामा नये की आमच्याकडं कुणी लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतायत, असंही त्या बाबतीमध्ये होता कामा नये. त्याच्याबद्दल जर तुम्हाला सांगायचं झालं तर आपण हे महाराष्ट्रातलं जे काही झालं ते तुम्हाला माहिती आहे, परंतु अरुणाचल विधानसभेत देखील आपले 3 उमेदवार आमदार निवडून आलेले आहेत, ते सुद्धा मोठं यश होतं. निक कामीन, त्याच्यानंतर लिखा सोनी आणि टोटो टाटुंग असे तिघंजणं विधानसभेमध्ये निवडून आलेले आहेत. तिथं पण 6 लोक फार कमी मतांनी हरले. त्याच्यामध्ये तिथं सगळे मिळून आपल्याला 10.43% मतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालेली ही खरेच अभिमानाची बाब आहे. आणि एकंदरीतच आपल्याला आमचं सगळ्यांचं, तुमच्या सगळ्यांच्या मदतीनं, आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळून आपल्याला द्यायचा आहे. आणि त्याच्यामुळे या पुढच्या काळामध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सदस्य संख्या वाढून पक्षाला एक व्यापक जनाधार मिळवून देण्याचा आपल्या सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे. लोकसभा विधानसभेनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला पूर्ण ताकदीनं उतरायचं आहे. त्यासाठी तुम्ही आपण सगळेजण मिळून काम करायचं आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या बळावर पक्षाला पुन्हा राष्ट्रीय दर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं मी कायम काम करीत राहीन, हा देखील शब्द या निमित्तानं देतो. मी दुसरं एक तुम्हाला सांगतो की माझ्या जसा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही काही लोकांनी दौरे केलेले होते, तशाच पद्धतीचे दौरे महाराष्ट्रामध्ये आम्ही करायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं थोडं ज्या बाबतीमध्ये जिल्हाध्यक्ष किंवा काही जण कमी पडत असतील किंवा काही त्यांना अडचण असेल, तिथं काही काही ठिकाणी पदाधिकारी बदलले जाणार आहेत.
काही ठिकाणी आपल्याकडं कुणीच तिथं नाही आहे किंवा ही भूमिका घेतल्यानंतर काही आपल्याबरोबर आले म्हणून ते कंटिन्यू तिथं राहिले आणि त्यांना कशाला आता काढायचं. पण आता मात्र आपल्याला उद्याची 5 वर्षाची आखणी करायची, जुळवणी करायची, आपली सगळ्यांचं ती कामाची एक पद्धत करायची. त्यामुळं काही काही बाबतीमध्ये मात्र मग त्याच्यामध्ये महिला असतील, युवक असतील, युवती असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, इतर सेल असतील, त्याही संदर्भात आम्हाला निर्णय घ्यावे लागणार आहेत आणि ते आम्ही घेणार आहे. दुसरी गोष्ट, काही काही जिल्हाध्यक्षांना मी सांगितलं होतं तुम्ही नका या भानगडीत पडून उभं राहण्याच्या, उभे राहिले, डिपॉझिट जप्त झाली आणि परत बारकी तोंड घेऊन येतात, दादा आता जाऊ द्या, आता चुकलं आमचं, आता घ्या घ्या. आता काही पदर पण फाटलीत सगळे, पदरात घ्यायची सारखी परिस्थिती राहिली नाही. त्याच्यामुळं कुणाला काही घेतलं जाणार नाही. एकदा त्यांना कळलंच पाहिजे शिस्त काय असते ते आणि त्या पद्धतीनंच त्यांना वागवलं जाईल. ह्याची पण नोंद ह्या शिबिराच्या निमित्तानं ज्यावेळेस आपण घड्याळ तेच पण वेळ नवी हे आपण म्हणतो त्यावेळेस आपण ह्या गोष्टीची पण नोंद आपण घ्यावी. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या विचारावरच आपल्याला काम करायचं आहे आणि महाराष्ट्राचा विकास हाच आपला अजेंडा आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत आपण बदल होऊन देणार नाही. मात्र शहरी भागाच्या करता देखील सुनीलजी काल जे काही आपण ऐकलंय 2 दिवसात त्याच्यामध्ये थोडंसं आपण चिंतन वगैरे करून काय आणखीन बदल केले पाहिजेत तशा पद्धतीनं, कारण नजीबने काही गोष्टी आपल्याला सांगितल्या त्या खरोखरीच योग्य होत्या. वास्तविक 99 ते 15 वर्ष पहिली आणि नंतर काहीतरी अडीच 17.5 वर्ष होम खातं आपल्याकडे होतं. वास्तविक गृह खातं शहरी भागात खूप काही करू शकतं, पण दुर्दैवाने आपल्याला ते करता आलं नाही. किंवा मुंबईसारखं पालकमंत्रीपद पण आपल्याकडे जवळपास 15 एक वर्ष होतं, पण त्याचाही आपल्याला म्हणावा असा फायदा करता आलेला नाही आहे. हे आता मागचं काढण्यात अर्थ नाही, पण ही फॅक्ट आहे. राज्याचं हित, सर्वसामान्यांचं कल्याण आणि आपल्या पक्षाची वाढ हेच आपलं सगळ्यांचं टार्गेट असलं पाहिजे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अल्पसंख्याक विभाग आणि अवकाफ हा देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे आणि त्याच्यामुळं या क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या माझ्या सहकारी मित्रांनी दत्तामामाला भेटत चला, मला भेटत चला, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना भेटत चला आणि काय काय गोष्टी केल्या पाहिजेत, कशा पद्धतीनं केल्या पाहिजेत. काही काही गोष्टी आपण मागे केल्या, परंतु तेव्हा वेळ फार कमी होता आणि त्याच्यातून आम्हाला त्याची अंमलबजावणी ठराविकच भागामध्ये थोडीफार करता आली, ते पण जरा दुरुस्त करण्याचं काम. आणि हा पक्ष सर्व जाती धर्माचा आहे, इथं कुठलाही भेदभाव होत नाही, अशा पद्धतीनं प्रत्येकाच्या कृतीमध्ये दिसलं पाहिजे, अशी माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. राष्ट्रवादी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा नेत्यांचा नाही, तर तो कार्यकर्त्यांचा म्हणून ओळखला जावा. आपल्याला बऱ्याचदा असं संबोधलं जायचं, वेगवेगळे सरदार हे त्या त्या भागातले गोळा केले आणि त्यांचा झालेला हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे असं मागं बोललं जायचं. तसं नाही आहे, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. पक्षाच्या सर्व संघटनांचा अधिकाधिक विस्तार हा त्या त्या प्रमुखांनी केला पाहिजे. नेत्यांसोबत फिरण्यापेक्षा लोकांच्यामध्ये फिरण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आपला पक्ष हा सर्वसामान्य लोकांचा आहे, ही प्रतिमा लोकांच्यामध्ये असायला हवी. शेतकरी कष्टकऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आपला पक्ष हे वाटायला हवं. त्यासाठी आपल्याला गावागावामध्ये जाऊन हा पक्ष वाढवावा लागेल. कृषी खातं आपल्याकडे आहे. माणिकरावांनी पण त्याच्या संदर्भामध्ये परवा आम्ही बारामतीला जाताना येताना बरोबर होतो, त्याच्यावर अनेक गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. केंद्राच्या खूप योजना ह्या कृषीशी संबंधित आहेत, त्याच्यावर केंद्राचा पण उपयोग हा आपण करून घेणार आहे. आणि मी पण बजेटमध्ये तिथं कशी मदत करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विश्वासामध्ये घेऊन करणार आहोत. शिवशाहू फुले आंबेडकर हीच आपल्या पक्षाची विचारधारा आहे, त्या मार्गावरच आपली वाटचाल होती आहे आणि यापुढे देखील राहणार आहे, हे मी पुन्हा पुन्हा लक्षात आणून देतो. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याच्या अर्थसंकल्पाच्या बाबतीमध्ये आपण घेतलेले निर्णय आणि त्याचा लाभ हा जनतेपर्यंत आपल्याला पोचवावा लागेल आणि त्याकरता तुमची सगळ्यांची साथ मला हवी आहे. हे सगळं होत असताना जो लाभ आहे तो लाभ देताना बऱ्याचदा काही काही तो लाभार्थीमध्ये मोडत असताना पण लाभ घेतोय, याबद्दल पण आपण कटाक्षाने आम्ही आता टप्प्याटप्प्याने सगळंच DBT करतोय. म्हणजे मंत्रिमंडळामध्ये ठरलेलं आहे की 31 मार्चपर्यंत सगळ्या विभागाच्या बद्दल DBT सुरू झालं पाहिजे. ज्यांचं होणार नाही त्यांना निधीच्या बद्दल मुद्दाम 3 महिने आधी आम्ही मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी सगळ्या सचिवांना आणि त्या संबंधित मंत्र्यांना सांगितलेलं आहे. कारण जमा होणारा पै ना पै हा वायफळ खर्च होता कामा नये, तो सत्कारणी लागला पाहिजे, तो खरोखरीच ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे, याबद्दलचा प्रयत्न हा होणार आहे. मागच्या काळामध्ये काहींच्याबद्दल काही वेडं वाकडं ऐकायला मिळायचं, अशा लोकांना संधी त्या ठिकाणी दिली जाणार नाही असं वरिष्ठ पातळीवर महायुतीचं ठरलेलं आहे. या पण बद्दलची नोंद सगळ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी. कार्यकर्त्यांनी पण उगीच काहीतरी रात्रीत मोठा कॉन्ट्रॅक्टर होण्याचा प्रयत्न करू नये किंवा मोठं काम पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करू नये. मला तर इतके जण भेटतात, दादा आम्हाला काम द्या, काम द्या, आणि काम जर दिलं तर तो काम 5 किंवा 10% दुसऱ्याला विकतो असं कानावर येतं.
हे असलं पण त्या बाबतीमध्ये चालणार नाही. नियमाने सगळ्या गोष्टी चालतील. नियम तोडून जर कुणी वागलं तर त्याला पाठीशी घातलं जाणार नाही, त्याच्या चुकीच्या गोष्टीवर पांघरून घातलं जाणार नाही. हे मी आपल्याला अतिशय स्पष्ट सांगतो, कारण एक्साईज आणि GST माझ्याकडे, नाहीतर कुणाचं तरी काहीतरी दुकानामध्ये गडबड करायची, दादा वाचवा ना आता हे जे एक्साईजने मला पकडलं, अजिबात नाही. ते एक्साईजवाल्याला सांगेल ह्याला कुठंतरी असा ह्याचा बंदोबस्त करा की परत ह्याचे त्याला आठवणच आली पाहिजे की आपण काही चुकीचं करता कामा नये. ह्या प्रकारे आपण सगळेजण पुढं जाऊया. आज ज्या ज्या 30 लोकांनी वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना कालपासून केलेल्या आहेत त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपल्याला सगळ्यांना खात्री देतो, त्याची नोंद घेतो. हां, खूप जणांच्या चिठ्ठ्या मला येत होत्या, प्रफुल्लभाईंना येत होत्या, तटकरे साहेबांना येत होत्या, आम्हाला बोलायचं आहे, आम्हाला बोलायचं आहे, आम्हाला बोलून दिलं जात नाही, आम्हाला मुद्दाम डावललं जातं, असं अजिबात कुणी मनामध्ये आणू नका. आपल्याला आता अनेक शिबिरं त्या ठिकाणी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळीकडं आज वेळ कमी होता, आज संध्याकाळी लग्नाची तीथ आहे, आपल्याला दुपारी ते संपवायचं होतं आणि त्याच्यामुळं आपण ह्या पद्धतीनं विषय घेतलेले होते. परंतु प्रत्येक विभागामध्ये एका जिल्हाध्यक्षांना बोलायची संधी आपण दिलेली आहे. आपल्या नाशिक विभागात अशोक या अहिल्यानगरला अधिवेशन असल्यामुळं अशोकला आपण संधी दिली, नाहीतर तिकडं पण आपण संधी बाळासाहेब सोळसकरला दिली. मला वाटतं विदर्भामध्ये वासेकरला त्या ठिकाणी संधी दिली, काजी साहेबांना आपण संधी दिली. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रतापला मराठवाड्यात आपण संधी दिली. अशा पद्धतीनं अनेक सहकारी मित्रांना, सिद्धार्थला मुंबईचा म्हणून आपण त्या ठिकाणी संधी दिली. या पद्धतीनं आपण बहुतेकांना संधी देण्याचं काम. कोकणातलं यावेळेस आपण संधी दिली नाही का जिल्ह्यात? कोण जिल्हाध्यक्ष? हो, जिल्हाध्यक्ष. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर, रायगड, ठाणे. हा नाही, अध्यक्ष आहेत. मग अध्यक्ष काही बाकीच्यांचे नाहीत का अध्यक्ष? शेखर सर, तुम्ही लक्षात कसं काय आणून दिलं नाही? ठीक आहे, या ज्या काही गोष्टी त्या ठिकाणी चुकून एखादी राहिलेली असेल तर त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये लक्ष दिलं जाईल. पण खरोखरीच मला एका गोष्टीचं गंमत वाटते. मी अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करणारा एक कार्यकर्ता आहे, परंतु गेल्या 35 वर्षात मी अनेकदा, मी आत्ता मला वाटतं 6व्यांदा उपमुख्यमंत्री झालो ना, सहाव्यांदा एवढी गर्दी माझ्या घरी किंवा मी पुण्याला किंवा कुठं गेल्यानंतर मी बघितलं नाहीये. का सगळे उठून तिथंच येतात मला काही कळत नाहीये. त्यामध्ये त्या त्या खात्याच्या मंत्र्यांच्याकडे पण जायला शिका आणि संघटनेच्या ऑफिसमध्ये पण यायला शिका. सगळ्यांनीच तिथं एक अमकं करा तमकं करा करायच्या वेळेस आपण जरूर वेगवेगळ्या मान्यवरांना संधी देऊ, त्याबद्दल कुणी तीळ मात्र शंका मनामध्ये बाळगू नका. पण तीस तीस कामं घेऊन बदल्या, आता बदल्याचा काळ नाही. बदल्या एप्रिल आणि मार्च एप्रिलमध्ये काहीतरी होणार आहेत, त्याच्यावर सध्या बदल्याचा पण भानगडीमध्ये पडू नका. आणि खरोखरीच कुणावर अन्याय झालेला असेल तर जरूर या ना, तो अन्याय दूर करण्याचं काम आपण त्या बाबतीमध्ये करू ना. परंतु हे टेंडर असं करा आणि ते टेंडर तसं करा आणि वाहतुकीचं काम मला द्या आणि फलाण्याचं काम ह्याला द्या, हे असलं काही तुम्ही करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. मग तुम्हाला संघटनेत इंटरेस्ट आहे काय, तुम्हाला ह्या कामामध्ये इंटरेस्ट आहे, त्याचाही विचार शेवटी पक्षाला करावा लागेल. या गोष्टीची पण नोंद जे सारखे सारखे येतात त्यांनी त्या ठिकाणी घ्यावी. कामाच्या करता जरूर या, आम्ही तर लगेचच काम त्या ठिकाणी फोन करून सांगण्याचा प्रयत्न करतो या पद्धत. आणि आता हे सरकार 5 वर्ष राहणारं सरकार आहे, स्थिर सरकार आहे. आता कुणी जरी सांगितलं ते पुढं असं होणार आहे तसं होणार आहे हे अमुक होणार आहे, काही होणार नाही. त्यामध्ये आपल्याला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, भाजपला भाजपचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, शिवसेनाला एकनाथराव शिंदेचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आणि त्यामुळं आपण त्या त्या पद्धतीनं काम करत असताना आपल्याला तिथं स्थानिकांमध्ये काम करत असताना आपल्यामध्ये फार अंतर पण पडता कामा नये. तुम्ही ह्या घेतलेल्या पक्षांच्या नावाच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर देखील संवाद ठेवला पाहिजे, कारण हे महायुतीचं सरकार आहे. आता देखील पालकमंत्री काही आपल्याकडे, काही दुसऱ्या दोन पक्षांकडे, त्याच्यामुळे तिथलं पण जे काही कामाची वाटणी होईल त्या कामाच्या वाटणीच्या संदर्भामध्ये किंवा पदाधिकारी कुणाचे किती घ्यायचे ते वरिष्ठ पातळीवर त्या ठिकाणी ठरलं जाईल. पण खरोखरीच त्याचा उपयोग संघटनेला करून देण्याच्या करता तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. अशा प्रकारे या शिबिराचा समारोप करत असताना मी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करेल आणि कुठेही गाफील राहू नका, कुठेही हलक्या कानाचा राहू नका, कारण नसताना कुणाच्याबद्दल गैरसमज त्या ठिकाणी करून घेऊ नका. कुणी काही चुकीचं सांगितलं तर त्याचा शहानिशा करून वस्तुस्थिती काय हे पण समजून घेण्याचा प्रयत्न हा माझ्या प्रत्येक सहकारी मित्रांनी केला पाहिजे, कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची सूचना राहील. पुन्हा एकदा मी प्रांताध्यक्षांचं त्यांच्याबरोबर हे 2 दिवसाचं शिबिर उत्तम पद्धतीनं पार पाडण्याच्या करता ज्या ज्या सहकारी मित्रांनी प्रयत्न केला, अशी आपल्या आशुतोष काळेच्या सगळ्या ग्रुपचं आणि शिर्डीच्या माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या निमित्तानं मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे मनापासून आभार मानतो. आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल आपल्याला पण धन्यवाद देऊन आपल्याला पण मनापासून आपले आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता इथे पक्षप्रवेश.